गेल्या काही महिन्यांपासून समान नागरी कायद्याची मागणी जोर धरत आहे. समान नागरी कायदा आल्यावर अमुक होईल, तमुक होईल अशा चर्चा शहरात राहणाऱ्या नागरिकांपासून ते गावखेड्यातल्या गावकऱ्यांपर्यंत सगळीकडेच ऐकायला मिळत आहेत. जेव्हा जेव्हा आरक्षणाचा विषय निघतो तेव्हा तेव्हा या कायद्याचा उल्लेख हमखास होतो. समान नागरी कायद्याबद्दल व त्याच्या अंमलबजावणीची भारतात नेहमी चर्चा सुरू असते. काही दिवसांपूर्वी कायदा आयोगाने समान नागरी कायद्यावर जनतेचं मत आणि प्रस्ताव मागितला होता. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही समान नागरी कायद्याची किती गरज आहे या संदर्भात संकेत दिले होते. त्यामुळं आता येणाऱ्या काळात संपूर्ण देशभरात हा कायदा लागू होणार का याबद्दल नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. पण आधी समान नागरी कायदा म्हणजे नेमकं काय आणि जर हा कायदा देशभरात लागू झाला तर यामुळे कोणकोणते फायदे होतील याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. समान नागरी कायद्याची माहिती जाणून घ्यायची असेल तर आधी आपल्याला या संदर्भातील सध्या देशात असलेल्या परिस्थितीची माहिती जाणून घ्यावी लागेल. आपल्याला माहीतच आहे की आपला भारत हा विविधतेने नटलेला आहे. सर्वच जाती धर्मांच्या नागरिकांचं इथं वास्तव्य आहे आणि प्रत्येक धर्मियांसाठी वेगवेगळे कायदे आहेत. यालाच पर्सनल लॉ असं म्हणतात. भारतात आज मुस्लिम, ख्रिश्चन आणि पारशी समाजासाठी स्वतंत्र पर्सनल लॉ आहेत. तर हिंदू सिव्हिल लॉ अंतर्गत हिंदू, शीख, जैन आणि बौद्ध समाज येतात. मुस्लिम पर्सनल लॉमध्ये महिलांना वडिलांच्या किंवा पतीच्या संपत्तीवर तेवढा अधिकार नाही जेवढा हिंदू सिव्हिल लॉनुसार महिलांना आहे. समान नागरी कायदा लागू झाल्यास लग्न, तलाक आणि संपत्तीचं वाटपही एकसमान होईल. यावरून समान नागरी कायदा म्हणजे देशातील सर्व धर्मियांच्या नागरिकांसाठी एकच कायदा असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच सर्व जाती धर्मियांना हा कायदा एकाच वेळी लागू होईल आणि सर्वांना या कायद्याचं पालन करणं बंधनकारक असेल. या कायद्याला इंग्रजीमध्ये uniform civil code म्हणजेच UCC असंही म्हणतात. आता आपण या कायद्याचे फायदे जाणून घेऊयात. तर UCC म्हणजे समान नागरी कायदा जर आला तर कायद्यानुसार सर्व समाजातील लोकांना समान अधिकार दिले जातील. तसंच UCC आल्यावर स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन दिलं जाईल आणि विशेष म्हणजे हा कायदा आल्यावर महिलांची स्थितीही सुधारेल. uniform civil code हा कायदा लागू झाल्यास सध्याचे इतर सर्व कायदे रद्द होतील. शिवाय त्याच्या माध्यमातून संरक्षण तर मिळेलच, पण धर्मनिरपेक्षतेचं तत्त्वसुद्धा बळकट होईल. अनेकांना वाटतं की UCC अंमलात आला तर देशात समानता येईल, तर काहींना वाटतं की हा UCC अल्पसंख्याकांच्या विरोधातला आहे. पण आता सुप्रीम कोर्टानेही हा कायदा लागू करावा असं म्हटलं आहे. त्यामुळं आगामी काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार देशभरात समान नागरी कायदा लागू करेल का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हा कायदा लागू व्हावा का या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.